नमस्कार, मी डॉक्टर सारिका फुंडे भोसले, मुख्य पशुवैद्यकीय अधिकारी प्रभारी, पुणे महानगरपालिका. पुणे महानगरपालिकेत आम्ही जे आता नवीन उपक्रम चालू केलेला आहे तो आहे मायक्रोचिपिंग. हा आम्ही स्ट्रे डॉगमध्ये करतो आहे आणि माननीय माननीय महापालिका आयुक्त, ॲडिशनल कमिशनर आणि आमचे एम ओ एच यांच्या मार्गदर्शनाखाली मी आम्ही हा उपक्रम स्टार्ट केलेला आहे. यात प्रामुख्याने मला सांग मी सांगू इच्छिते की जे दोन हजार तीसचा आम्हाला रेबीज फ्री पुणे हा टार्गेट दे देण्यात आलेला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटनी जो एन सी डी सीने आम्हाला गाईडलाईन दिलेले आहे त्या अनुषंगाने आम्ही पुणे हा टोटली रेबीज फ्री कसा होईल या संदर्भात आम्ही सगळ्या उपक्रम चालू केलेला आहे. आणि रेबीज फ्री पुणे करत असताना आम्हाला डॉग्सला आयडेंटिफिकेशन कसं करता येईल, तर त्यात बरेचसे प्रकार होते. त्यात मायक्रोचिपिंग हा एक फार जुना हे आहे, टेक्नॉलॉजी आहे ही मायक्रोचिपिंग. बट आपण डॉगमध्ये महाराष्ट्रात आपली महानगरपालिका ही पहिली आहे जी मायक्रोचिपिंग करते आहे आणि ह्या टेक्नॉलॉजीने आपण डॉग्सला आयडेंटिफाय करणार. आज ह्या वर्षी आम्ही जे वॅक्सिनेट करतो आहे किंवा वाईल sterilization जेव्हा आम्ही ऑपरेशनला त्या डॉग्सला घेणार तेव्हा त्यावेळेला पण आम्ही त्यांना मायक्रोचिपिंग करणार आणि आयडेंटिफिकेशन मार्क म्हणून त्यांना हे फिफ्टीन नंबर डिजिटचा तो हे नंबर तो त्यांच्या याच्यात येणार आहे, मायक्रोचिपिंगमध्ये असणार आहे. पाळीवमध्ये नाही, आम्ही फक्त स्ट्रे डॉगमध्ये सध्या हा उपक्रम करणार आहे आणि यासाठी आपण हा पायलट प्रोजेक्ट आहे आपला. याआधी महाराष्ट्रात कुठेच झाला नाही आणि यासाठी आपल्याला ट्रेनिंग देऊन डॉक्टरांना मायक्रोचिपिंग हा स्ट्रेमध्ये कसा करता येईल आणि त्यासाठी आपण ॲक्च्युली सहाशे microchip पहिले आपण हे करतो आहे. तर ते आता आम्ही म्हणजे एक रोज तीन चार तीन चार डॉग्सला करून त्यांचं आयडेंटिफिकेशन म्हणजे त्याला मॉनिटर हा जे फीडरर असतील त्यांच्या थ्रू मॉनिटर होणं, म्हणजे फीड जे फीड करतात त्यांचे डॉग्स आम्ही घेऊन त्या डॉग्सला परत स्कॅनिंग करून बघणार की हे प्रॉपरली झालं आहे नाही झालं आहे, ते सगळ्या गोष्टी टेक्नॉलॉजी व्यवस्थित चालते नाही चालत ते. खर्च ॲक्च्युली हा पायलट प्रोजेक्ट आहे, त्यामुळे खर्चाबद्दल आम्हाला कसं आहे की ही जी कंपनी आहे ती सध्या पायलटसाठी आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट यांनी हे केलेलं आहे. कारण याआधी म्हणजे जयपूर झालं किंवा बडोदा झालं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणजे कॉस्ट वाईज याला आपण किती कमी रेटने आम्हाला जी कंपनी आम्हाला प्रोव्हाइड करेल त्या अनुषंगाने आम्ही ते पुढे आम्ही go will go forward for that. तर आता आम्ही फर सुरुवातीला हे सहाशे जे त्या कंपनीकडनं घेतले त्या तर त्याला आधी करतो आहे आणि पायलट म्हणून किती सक्सेसफुल होईल आणि सक्सेसफुली याच्यासाठी की कारण आपल्याला रेबीज फ्री पुणे हे सक्सेसफुली करायचं आहे, त्या अनुषंगाने आणि नागरिकांना ह्या फेटल डिसीजपासून जास्तीत जास्ती म्हणजे हा फेटल डिसीज आहे त्यामुळे ह्या डिसीजला इरॅडिकेट करायसाठी किंवा ह्या व्हायरसला आपल्या म्हणजे पुणे पुण्या ठिकाणी कुठलीच म्हणजे आरोग्यदृष्ट्या ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी आपण हे सगळं करतो आहे. आम्ही जी एन जी ओ आहे आमच्यासोबत काम करते, युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर, त्या सोसायटी, त्या त्यांना हे सहा सहाशेपैकी तीनशे मायक्रोचिपिंग त्यांना दिले आहे. आणि सी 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 म्हणून अजून एक आपल्यासोबत संस्था आहे ते, कारण हे दोन्ही पण स्ट्रे डॉगसाठी ए बी सी करतात, ॲनिमल बर्थ कंट्रोल प्रोग्राम जो आपला चालू आहे पुणे महानगरपालिकेत, तिथे आपण तीनशे ते युनिव्हर्सलकडे आता स्टार्ट केलेलं आहे. सी सी सीचा अद्याप सुरू झालेला नाही, पण ते पण आम्ही सुरू करणार आहे लवकरात लवकर. तिन्ही मायक्रोचिप असतं, ही स्टरलाइज अशी मायक्रोचिप असते आणि फिफ्टीन नंबर डिजिट त्याला असतो. तो एक म्हणजे it is like a injection type आणि ते छोट्या तांदळाच्या दाण्यासारखं त्याचं एक चिप असतं. जेव्हा ऑपरेशनसाठी आपण ए बी सी करायसाठी ॲनिमल बर्थ कंट्रोल म्हणजे स्पेईंग असो किंवा कॅस्ट्रेशन असो, जेव्हा आपण डॉग मेल फिमेल ज्या म्हणजे याला घेतो ओ टीमध्ये, तेव्हा त्यावेळेला आपल्याला तो ॲनेस्थेशियामध्येच असतो. त्याच वेळेला आपण हे इंजेक्ट करत असतो. हे शोल्डर रिजनच्या तिथे आपण इंट्राडर्मली किंवा सबक्युटेनियस आपण म्हणतो तसं आपण त्याला इंजेक्ट करतो. आम्ही जी स्टडी केली आहे म्हणजे जयपूरला, बडोद्याला आत्ता जे करतात आहेत त्यांच्या अनुषंगाने आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांच्या तिथे ही सक्सेसफुली रन होत आहे, त्यामुळे साईड इफेक्ट असं काही म्हणता येणार नाही. आणि ही जी कंपनी आहे याच्या थ्रू त्यांनी, it is a international company आणि याच्यात हे आत्ताची टेक्नॉलॉजी नसून ही बरेच तीस चाळीस वर्ष जुनी आहे. म्हणजे हे गाई, म्हशी किंवा घोड्यांमध्ये हे सुद्धा आपण अप्लाय करतो किंवा बाकीच्या ॲनिमल्समध्ये पण मायक्रोचिपिंग केलं जातं. पण मोस्टली ही टेक्नॉलॉजीने कुठला साईड इफेक्ट होईल असं मला वाटत नाही. शहरात सध्या आम्ही जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये जो एस्टिमेटेड सेन्सेस केला होता त्या अनुषंगाने one lakh seventy nine thousand dogs हे होते, पण थर्टी टू विलेजेस जे आता इन्क्लूड झालेले आहेत ते त्यात घेतले नव्हते, म्हणजे सिटीमध्ये जे आहेत तेवढे होते. तर अंदाजे अडीच ते तीन लाख तरी स्ट्रे डॉग असतील आणि या सगळ्यांना करायचं आमचं मानस आहे. पण सध्या आम्ही पायलट प्रोजेक्ट म्हणूनच हे रन करणार आणि पायलटला सक्सेसफुली रन झालं की नक्कीच आम्ही हे सगळ्या आयडेंटिफिकेशनसाठी म्हणा किंवा रेबीज फ्री पुणे करण्यासाठी याचा नक्कीच चांगला उपयोग होणार आहे.